नमस्कार मित्रांनो, आज 3/10/2025 JSBPJ NGOच्या नांदेड ऑफिसवरून मी आपल्याशी संवाद साधत आहे. आज माझ्या NGOकडे एक बलात्काराचे प्रकरण आलेले आहे. एक पीडित मुलगी माझ्या NGOकडे तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी तिच्या वडिलासमवेत, आई वडिलासमवेत ती माझ्या ऑफिसला येणार आहे. त्या कामी मी माझ्या NGOमध्ये जे कायदेशीर सल्लागार आहेत ते, तुमचं नाव सांगा मोठ्याने.
Tara madam. Advocate Tara madam.
Advocate Tara madam,
Advocate Rahul Dhutraj.
Advocate Rahul Dhutraj हे दोन कायदेशीर सल्लागार आलेले आहेत. कायदेशीर सल्लागाराच्या सुपरविजनमध्ये आपण आज त्या पीडित महिलेची तक्रार दाखल करून घेणार आहोत. तक्रार दाखल करून घेतल्यानंतर त्या महिलेला कायद्याच्या चाकोरीमध्ये सनदशीर मार्गाने योग्य मार्गदर्शन मोफत दिल्या जाईल. तर सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार त्या पीडित महिलेचं नाव किंवा तिचा पत्ता किंवा तिची ओळख पटेल असे पुरावे आपल्याला दाखवता येत नाहीत. त्यासाठी मी आज या ठिकाणी एक त्या मुलीचं मत असं आहे की माझ्यावर एका सेंट्रल कर्मचारी आहे, तो सेंट्रल कर्मचाऱ्याने लग्नाचा आमिष देऊन माझ्यासोबत 4 वर्ष अत्याचार केला की मी तुझ्याशी लग्न करतो. त्याच्यामुळे ती महिला ज्यावेळेस त्या महिलेने त्या पुरुषाला ही विचारणा केली, ही मागणी केली, हा आग्रह धरला की तू माझ्यासोबत लग्न कधी करणार आहेस, त्यावेळेस त्यांनी टाळाटाळीचे, उडवाउडवीचे उत्तरे दिले आणि तिच्या चारित्र्यावर संशय निर्माण केला. आणि आज रोजी तो केंद्रीय कर्मचारी असल्याकारणाने तो असं म्हणत आहे की मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. तर विषय असा आहे की एखाद्या स्त्रीला लग्न करतो म्हणून चारित्र्य हा स्त्रीचा दागिना असतो. तिच्या चारित्र्याशी खेळ मांडणे, तिचं अस्तित्व संपवणे आणि तिला लग्नाचा आमिष दाखवतो म्हणून आपण आपल्या शरीराची भूक भागविणे हे कितपत योग्य आहे? हे योग्य आहे का? मी आपल्या कमेंट्सची वाट पाहत आहे. कृपया सदरील चॅनल वरील व्हिडिओ जर आपल्याला आवडले असतील तर आपण ते लाईक करून, सबस्क्राईब करून शेअर करावेत व आवश्यक त्या सूचनासुद्धा द्याव्यात. धन्यवाद.